नमस्कार, मी सिद्धांत आणि Logical Siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर मी सध्या समता भूमीमध्ये उभा आहे. आता समता भूमी म्हणजे हा महात्मा फुलेंचा वाडा आहे. म्हणजे आपला महाराष्ट्र हा फुले, शाहू, आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हणून आपण ओळखत असतो. अनेक जण त्याचा जप केल्यासारखा करतात. पण महाराष्ट्र हा फुले, शाहू, आंबेडकरांचाच म्हणून का ओळखला जातो? म्हणजे फुले, शाहू, आंबेडकरांनी असं नेमकं काय केलं की त्यांच्या नावानं हे राज्य ओळखलं जातं? तर फुले, शाहू, आंबेडकरांनी चार तत्वांचा पुरस्कार केला आणि महाराष्ट्रात राहणाऱ्या प्रत्येक नागरिकाला या चार तत्वानुसार जगता यावं अशी व्यवस्था निर्माण करण्याचा प्रयत्न केला. म्हणजे काय, कोणती हे चार तत्व? तर त्यातलं पहिलं म्हणजे स्वातंत्र्य, दुसरं म्हणजे समता, तिसरं म्हणजे बंधुता आणि चौथं म्हणजे न्याय. या चार तत्वानुसार माणसाचं आयुष्य हे रिस्पेक्टेबल आणि सुकर होतं हे त्यांना माहिती होतं आणि म्हणूनच त्यांनी या चार तत्वांचा आग्रह धरलेला आपल्याला बघायला मिळतो. म्हणजे महात्मा फुलेंनी आणि सावित्रीबाई फुलेंनी शिक्षणासाठी, मुलींच्या शिक्षणासाठी शाळा उभारल्या किंवा मोठं काम केलं हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. हे सगळ्या पुस्तकांमध्ये किंवा पाठ्यपुस्तकांमध्ये शिकवलं जातं. पण या व्यतिरिक्त सुद्धा महात्मा फुलेंचं खूप मोठं काम या महाराष्ट्रामध्ये आणि त्यातलं सर्वात मोठी गोष्ट म्हणजे समता निर्माण करणं. आता ती समता त्यांनी प्रस्थापित करण्यासाठी किती प्रयत्न केले हे यावरून दिसतं की या ठिकाणाला समता भूमी असं नाव दिलंय. म्हणजे एक किस्सा मला आठवतो की महात्मा फुलेंनी ज्यावेळी सत्यशोधक धर्माची स्थापना केली, म्हणजे सत्यशोधक समाजानं जो जे धार्मिक विधी आहेत म्हणजे लग्न असतील किंवा मुंजा असतील किंवा इतर गोष्टीमध्ये ब्राह्मणांना बोलवायला नकार दिला आणि त्यांनी आपसामध्येच हे विधी करायला सुरुवात केली. म्हणजे त्यांनी त्यांची पद्धत ठरवून घेतली आणि सत्यशोधक धर्माचे जे काही अनुयायी होते ते सगळे या सत्यशोधकीय पद्धतीनुसार त्यांचे विधी करत होते. आता सत्यशोधक पद्धतीनुसार एवढे साधे विधी होत असताना जे धार्मिक विधीमधून ब्राह्मणांना ज्या प्रकारे दक्षिणा मिळत होती, दान मिळत होतं, या गोष्टी मिळायच्या कमी व्हायला लागल्या. आणि त्यावेळी ब्रिटिश सरकार होतं. आता ब्रिटिश सरकारचं जे कोर्ट होतं त्या कोर्टात महात्मा फुलेंच्या विरोधात किंवा सत्यशोधकीय लोकांच्या विरोधात एक खटला भरला गेला की या लोकांमुळं आमचा धर्म बुडतो आहे किंवा धर्माची जी आंतरिक शिस्त आहे, म्हणजे कोणी काय काम केलं पाहिजे, कशा प्रकारे धर्म रेग्युलेट झाला पाहिजे, त्याचे विधी कशा प्रकारे झाले पाहिजे, म्हणजे जे सगळे धार्मिक विधी आहेत ते ते कशा प्रकारे झाले पाहिजेत, या गोष्टींचे काही नियम धर्माच्या स्मृतींमध्ये किंवा वेदांमध्ये लिहून ठेवलेले आहेत. आणि महात्मा फुलेंनी या गोष्टीलाच फाटा दिला. आता लक्षात घ्या, एक तर आर्थिक कोंडी झाली आणि बऱ्याच वर्षांपासून किंवा बऱ्याच पिढ्यांपासून ब्राह्मण समाज हा हे सगळे विधी करत होता आणि त्यांच्या अर्थार्जनाचा म्हणजे पैसे कमवण्याचा मार्ग हा म्हणजे जाती व्यवस्थेनुसार त्यांना धार्मिक विधी हाच मार्ग होता. आता हे सगळं होत असताना ही याचिका कोर्टात आल्यानंतर हा सगळा मुद्दा ब्राह्मण मंडळींनी कोर्टात मांडला आणि फुले काहीतरी धर्मविरोधी कृत्य करतायत असं त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केला. यावर फुलेंनी खूप छान आर्ग्युमेंट केलेलं आहे. म्हणजे जो धर्म बांधून ठेवतो माणसाला तो कसा काय धर्म असू शकतो? म्हणजे धर्मानं माणसाला स्वातंत्र्य दिलं पाहिजे. जेवढा धर्म ब्राह्मणांचा आहे तेवढाच धर्म इथल्या शूद्रांचा आहे, इथल्या अतिशूद्रांचा आहे, मागासांचा आहे, ओबीसींचा, सगळ्यांचा आहे. आता धर्म सगळ्यांचा असल्यामुळं प्रत्येकाला आपली पूजा पद्धती ठरवण्याचा अधिकार आहे, आपल्या पद्धतीनं पूजा करण्याचा अधिकार आहे. कोणाला बोलवायचं किंवा न बोलवायचं किंवा कशा पद्धतीने पूजा करायची हे तो व्यक्ती ठरवेल. म्हणजे कोणाचा असा आग्रह असू शकत नाही की आम्हाला बोलूनच पूजा करा किंवा आम्हाला दक्षिणा देऊनच पूजा करा. हे आर्ग्युमेंट कोर्टात केल्यानंतर ब्राह्मणांनी आज सांगितलं की हे आमचं अर्थार्जनाचं म्हणजे पैसे कमवण्याचं माध्यम आहे. पिढीजात पद्धतीनं आपल्या समाजव्यवस्थेनुसार आम्ही यातनंच अर्थार्जन करत असतो, आमचं उपजीविका त्याच्यावर अवलंबलेली आणि आमच्या उपजीविकेला यामुळं धोका निर्माण झाला आहे. तर यावेळी एक इंटरेस्टिंग आर्ग्युमेंट महात्मा फुलेंनी केलं. त्यांनी जजला विचारलं की साहेब मला एक गोष्ट सांगा की तुम्ही आज दाढी करून आलाय तर दाढी घरी केली की तुम्ही नाव्याकडे जाऊन केली? तर जज साहेबांनी सांगितलं की मी दाढी घरीच केली. मग आता तुम्ही दाढी जर घरी करत असाल तर दाढी घरी केल्यामुळं ज्याचं उपजीविकेचं साधन हे नाव्याचं दुकान आहे, म्हणजे दाढी करणं हे ज्याचं पिढीजात काम आहे, त्याच्या पोटावर तुम्ही पाय देताय, म्हणजे त्याची उपजीविका तुम्ही खाताय. आता असं जर असेल, त्या व्यक्तीची जर उपजीविका था तुम्ही खाणार असाल, त्याला जाऊन पैसे देता का तुम्ही घरी दाढी केल्यानंतर? तर जज साहेब म्हणले अर्थातच मी देत नाही. तर आम्ही आमच्या पद्धतीनं जर पूजाविधी करणार असू किंवा आमचे धार्मिक विधी करणार असू तर आम्ही ब्राह्मणांना दक्षिणा देण्याचं काय कारण आहे? आता हे सगळं आर्ग्युमेंट ऐकल्यानंतर कोर्टानं निकाल फुल्यांच्या बाजूने दिला आणि फुले ते केस जिंकले. आता ही सगळी गोष्ट ऐकल्यानंतर तुम्हाला असं वाटत असेल की फुले हे ब्राह्मण विरोधी होते, पण फुले ब्राह्मण विरोधी नव्हते हे सांगणाऱ्या त्यांच्या आयुष्यातल्या दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत. त्यातली पहिली गोष्ट म्हणजे विधवा केशवपनाला केलेला विरोध. आता काय होतं विधवा केशवपन? तर ब्राह्मण समाजातली एखादी महिला म्हणजे किती किती तरुण असेल किंवा वयो वयोवृद्ध असेल, ती महिला जर विधवा झाली, तिच्या पतीचं निधन झालं तर तिचे केस कापले जायचे, म्हणजे पूर्ण टक्कल केलं जायचं आणि लाल किंवा पांढरं वस्त्र तिला देऊन ते तिचं चेहरा विद्रूप झालेला तसाच ठेवला जायचा. म्हणजे एखाद्या परपुरुषाची तिच्याकडं नजर पडू नये असं काहीतरी त्याचं कारण सांगितलं जातं. पण एखाद्याचा पती वारल्यानंतर एखाद्या व्यक्तीला एवढ्या वाईट पद्धतीनं आयुष्य जगायला लावणं म्हणजे त्याच्या आयुष्यातले सगळे अधिकारच काढून घेतल्यासारखं असणं, हे काही फुल्यांना मान्य नव्हतं. आणि सुंदर दिसण्याचा किंवा आपलं सौंदर्य राखण्याचा पतीच्या मृत्यूनंतर सुद्धा महिलांना अधिकार आहे, हे फुल्यांनी सांगण्याचा प्रयत्न केला. आता सरळ मार्गे धार्मिक लोक ऐकत नाहीत, म्हणून फुल्यांनी नाभिकांचा याविषयी संप घडून आणला आणि हा संप घडून आणून विधवांचं केशवपन आम्ही करणार नाही हे नाभिक समाजानं सांगितलं आणि त्यानंतर विधवांच्या केशवपनावर बंदी आली, म्हणजे ती बंद झाली प्रथा. आता दुसरा मुद्दा म्हणजे याच विधवांच्या संदर्भातला. आता या विधवांना पुनर्विवाह करण्याची परवानगी नव्हती, म्हणजे कोणत्याच पद्धतीनं एकदा पती मेला तर आयुष्यभर त्या बाईनं तसंच राहायचं, म्हणजे टक्कल केलेल्या अवस्थेत किंवा इतर अवस्थेत. आता बऱ्याचदा महिलांचे पती हे तरुणपणी मरण पावायचे आणि तरुणपणी पती मरण पावल्यानंतर त्यांच्या ज्या लैंगिक इच्छा होत्या त्या कधीकधी सप्रेस करता न आल्यामुळं त्या महिला कुणासोबत तरी लैंगिक सुखाचा अनुभव घ्यायच्या आणि यातून काही वेळा त्या प्रेग्नंट व्हायच्या. आता प्रेग्नंट झालेल्या महिलांना अबॉर्शनची किंवा आयपील खाण्याची सुविधा त्या काळी नव्हती. आता मग काय करायचं? एकतर धार्मिक कायद्यांनुसार किंवा जे समाजाचे आपले प्रचलित कायदे होते त्यानुसार एखाद्या विधवेला मूल होणं ही फार वाईट गोष्ट किंवा अतिशय अपमानास्पद गोष्ट मानली जायची. आता ही गोष्ट होत असताना एखादी महिला प्रेग्नंट झाली तर अनेकदा असं व्हायचं की त्या महिलेची हत्या व्हायची किंवा ते मूल जन्माला आल्यानंतर त्या मुलाची हत्या व्हायची. आता ही गोष्ट टाळण्यासाठी याच फुलेवाड्यात महात्मा फुलेंनी एक पाळणाघर सुरू केलं आणि ज्या महिलांना स्वतःची म्हणजे विधवा महिलांना किंवा ज्यांनाही त्यांची मुलं सांभाळायची नाही आहेत त्यांनी इथल्या पाळणाघरात आपली मुलं आणून सोडावीत, आम्ही त्यांचा सांभाळ करू, हे तत्त्व महात्मा फुल्यांनी मोठ्या प्रमाणावर अवलंबलं आणि त्यांनी त्या मुलांचा सांभाळ केला. आता या पाळणाघराचा अनेक ब्राह्मण महिलांनी उपयोग केला आणि त्यांची मुलं इकडं आणून सोडली. त्यातल्याच एका मुलाला महात्मा फुलेंनी नंतर दत्तक घेतलं, ज्याचं नाव यशवंत होतं, ते तुम्हाला माहिती आहे. आता हे सगळं घडत असताना फक्त ब्राह्मणांसाठी किंवा उच्चवर्णीयांसाठीच काम केलं नाही तर शूद्रांसाठी सर्वात मोठं काम महात्मा फुलेंनी केलं. हाच तो वाडा आहे ज्या वाड्यामध्ये एक विहीर आहे, जी विहीर महात्मा फुलेंनी शूद्रांसाठी खुली केली. म्हणजे शूद्रांसाठी पाणवठे तेवढे नव्हते आणि त्यांच्या पाण्याचे आबळ होत असल्यामुळं महात्मा फुलेंनी स्वतःच्या घरातला पाणवठा, म्हणजे जेव्हा शूद्रांना कोणी स्पर्श करत नव्हतं, त्यांची सावली वर्ज्य होती, त्यावेळी स्वतःतल्या घरातली विहीर महात्मा फुलेंनी त्यासाठी वापरली आणि त्यांना पाणी भरण्याची अनुमती दिली. आता हे सगळे कोर्ट कचेऱ्या बघितल्या, महात्मा फुलेंनी यासाठी मुलं सांभाळण्यासाठी किंवा शाळा सुरू करण्यासाठी जो खर्च केला तो खर्च कुठून येत होता? तर महात्मा फुले हे प्रचंड श्रीमंत व्यक्ती होते. म्हणजे ते पुण्यातले किंवा महाराष्ट्रातले नाही तर भारतातले सर्वात मोठे कॉन्ट्रॅक्टर होते. म्हणजे त्या काळी फुलेंची जेवढी नेटवर्थ होती, म्हणजे जेवढी प्रॉपर्टी होती, तेवढी त्या काळी जमशेदजी टाटांची सुद्धा नव्हती. जर फुलेंनी फक्त व्यावसायिक व्यवसाय केला असता तर आज अदानी, अंबानी किंवा टाटांपेक्षा सुद्धा फुले हे श्रीमंत उद्योगपती असते. म्हणजे काही ऐतिहासिक म्हणजे पुण्यात नावाजलेल्या गोष्टी फुल्यांनी बांधलेल्या आहेत. म्हणजे जो कात्रजचा बोगदा आपण म्हणतो तो कात्रजचा बोगदा हा फुल्यांच्या कंपनीने बांधलेला आहे. जो बंड गार्डनचा पूल आपण म्हणतो तो बंड गार्डनचा ऐतिहासिक पूल फुल्यांनी बांधलेला आहे. जे खडकवासला धरण आपण म्हणतो ते खडकवासला धरण महात्मा फुलेंनी बांधलेलं आहे. फुलेंनी त्या कालव्याचं सुद्धा, जो हडपसरच्या भागातनं जातो त्या कालव्याचं सुद्धा बांधकाम त्यांनीच केलेलं आहे. आता त्या हडपसर जवळच्या कालव्याचा विषय निघाला तर त्याबद्दलची एक इंटरेस्टिंग गोष्ट तुम्हाला सांगतो. ज्यावेळी नदीचं पाणी थांबवलं गेलं आणि कालव्यामधून डायव्हर्ट केलं गेलं आणि त्यावर शेती करायचं असं अशी चर्चा सुरू झाली, तर पुण्यातल्या ब्राह्मणांनी अशी अफवा पसरवली की त्यातलं सत्व नाहीसं झालं आहे, म्हणजे त्या पानातलं सत्व नाहीसं झालं आहे आणि सत्व नाहीसं झाल्यामुळं ते पाणी आता शेतीसाठी उपयोगाचं नाही आहे किंवा शेती चांगल्या प्रकारे फुलणारच नाही, असा त्यांनी प्रचार करायला सुरुवात केली. आता याला उत्तर देण्यासाठी महात्मा फुलेंनी स्वतः कृतीतून उत्तर दिलेलं आहे. म्हणजे हडपसरच्या जवळचा भाग आहे, त्या भागात महात्मा फुलेंनी जवळपास साठ एकर जमीन विकत घेतली आणि त्यांनी तिथं शेती फुलून दाखवली. त्यांनी त्यांच्या कृतीतून दाखवलं की या पाण्यातून म्हणजे कॅनलमधून आलेल्या पाण्यातून शेती चांगल्या प्रकारे फुलू शकते आणि पाण्यातलं सत्व वगैरे काही नाहीसं होत नाही. असा हा परखडपणे सत्य बोलणारा आणि फक्त बोलणाराच नाही तर त्या सत्याला कृतीची जोड देणारा कृतिशील समाजसुधारक म्हणजे महात्मा फुले. अशी कृतिशील जोड देऊन स्वातंत्र्य असेल, समता असेल, बंधुता असेल किंवा न्याय असेल, ही चार मौलिक तत्व रुजवणारा हा महात्मा होता. म्हणूनच आपण जो सुरुवातीला प्रश्न विचारला होता की महाराष्ट्र हा फुले शाहू आंबेडकरांच्या नावाने का ओळखला जातो, तर ह्या चार तत्वांना कृतिशील पद्धतीने रुजवलं त्यामुळं हा महाराष्ट्र फुले शाहू आंबेडकरांचा म्हणून ओळखला जातो.
तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Logical Siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.